दिसना रे Deval. त्यांची वही तर दिसत समोर आहे का आई?
हा, नाही हो, त्यानं काढलं नाही का?
अरे केशरी कलरची मोठी
त्यानं काढलं नाही. बघू का तरी एकदा.
पिवळ्या रंगाची आहे बघा. केशरी केशरी पिवळी मोठी जराशी.
हो, दिसायली.
आहे का?
हो.
ए आण रे, आण रे बाई. का माझी बाई लिहून ठेवते का?
नाही ग शरद, यायचीच आहे. याच्यावर नाव आहे ना, मी वरून दिसायली पिवळी, मला वाटलं घेते का नाही. यायची मदत. नाही ग वही. Deval नाही तुझी वही रे बाळा. मला वाटलं आहे का कुठे, नाही इथं वही. हे बघा, ही यायची आहे का?
ही माझी
हा, ही बी नाही.
जरा येते येऊ नका तुम्ही.
आणि ही आहे दीदी.
दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. जय हरी, जय हरी, जय हरी. नमस्कार मायबाप हो. आपला तिसऱ्या अध्यायावर विवेचन चाललेलं आहे. तिसऱ्या अध्यायामध्ये परमेश्वर आपल्याला कर्माचं ज्ञान देत आहे. तर कर्म आपले कसे घडतात? सर्व प्रकृती जैर्गुणी. आपण जे कर्म करत असतो ते स्वतंत्रतेनं करत नाही, प्रकृतीच्या गुणानुसार आपण कर्म करत असतो. त्या आणि पण जो तत्व हेतू माणूस आहे, तत्व हेतू महाबाहो गुण कर्म विभागयो गुणा गुणेषु वर्तंत इति मत्वा न सज्जते. म्हणजे गुणकर्माचा विभागाला यथार्थपणे जाणलं पाहिजे. जो गुणकर्माच्या विभागाला यथार्थपणे जाणतो, गुणकर्माच्या विभागाला यथार्थपणे जाणणारा ज्ञानी गुणात गुण वर्तत असतात असे जाणून त्यात आसक्त होत नाही.
त्या गुणात आसक्त होत नाहीत. पण आपण साधारण माणसं, आपल्याला माहीतच नाही की आपण हे कर्म का करतो. गुण आपल्याला गुणानं बांधलेले हे माहीतच नाही आपल्याला, आणि ते ज्ञान आपल्यापर्यंत आलेलंच नाही. पण हे प्रत्यक्ष आहे का नाही मला सांगा. हे प्रत्यक्ष ज्ञान म्हणजे गुणानुसारच आपण कर्मे करत असतो. हे जरी आपल्याला हे माहीतच नाही आजपर्यंत, पण गीता ही ज्ञान सांगते. आणि जर आपल्याला कळालं, समजलं की बाबा हे गुण वर्तत असतात गुणात, तर आपण त्याच्यात आसक्त होऊ नये, तर आपण आसक्त होणं सोडून देऊ ना मग. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणले गुणा गुणेशु वर्तंत इति मत्वा न सज्जते. मग जो ज्ञानी माणूस आहे ना त्या गुणाच्या कर्माच्या त्याच्यात आसक्त होत नाही. त्यामुळं अर्जुना ते काय म्हणते, अर्जुना प्रकृतेर गुण समुडा सजंते गुण कर्मसु तान कृष्ण युद्ध मंदान कृष्ण विन्न विचारे. गुणाने मोहाला प्राप्त झालेले प्रकृतीच्या गुणकर्मात आसक्त होतात. मोहाला प्राप्त झालेले लोक प्रकृतीच्या गुणकर्मात आसक्त होतात. आपण तशीच आहोत, मोहात आहोत आपण, अज्ञानात आहोत. मोहाने प्राप्त झालेले गुणकर्मात आसक्त होतात प्रकृतीच्या. पण या सर्वाचे यथार्थ ज्ञान असलेला ज्ञानाने याचे यथार्थ ज्ञान नसणाऱ्या त्या अज्ञानाला विचलित करू नये आपण. काय प्रकृती समजा सजयंती गुण कसो तान कृष्ण मंदान कृष्ण विनविचे. म्हणून अर्जुना असं श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सांगतात की मयी सर्वांनी कर्मांनी संन्यासाध्यात्मचेतसा निराशीर निर्मळ भूत्वा युद्धस युगत जोर. अध्यात्मविवेकयुक्त मनाने माझ्या सर्व कर्मे अर्पण करून आशारहित ममत्वरहित होऊन शोक संतापरहित होऊन युद्ध कर. आपल्याला बी मायबाप शोक संताप रहित होऊन आपल्याला हा संसार करायचा आहे. पण आपण हा संसार आपल्याला बऱ्याच वेळेस संताप येतो. आपल्याला आपली आर्थिक परिस्थिती ठीक नाही, मुलगा म्हणतो मला हे नाही शाळेत जाताना, मुलगी म्हणते मला ते नाही, परंतु अशा वेळेस संताप येतो आणि त्या संतापानं आपण वावरत असतो. ते संताप ठेवायचा नाही तर म्हणत असतात लेकरं, आपण त्याच्याकडे लय मोठं ध्यान द्यायचं नाही, आपल्याला शक्य होईल तेवढं त्याचं करायचं. असं जर केलं तर जमत आहे. परंतु माणूस हा संतापतो आणि मग संताप असल्यामुळं, संताप आपल्या अंगात असल्यामुळं, संताप आपल्याला आल्यामुळं आपण संतापजनक कार्य करत असतो. ते संतापजनक कार्य करू नको असं श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणतात. अर्जुना मयी सर्वांनी कर्मानी संन्यासाध्यात्मचेतसा निराशीर निर्भूता युद्धस इगत जर.
आणि ते म्हणले मग अर्जुना, हे माझं जे मत आहे, ये मे मतमिदम नित्य म्हणून तिष्ठंती मानवा, जे माझे हे मत अनुसरतात, श्रद्धावान संपन्न होऊन द्वेषबुद्धी सोडून निरंतर माझ्या या मताचे अनुसरण करतात, ते कर्मापासून मुक्त होतात. ए ते तदभ्यसुयंतु ए ते तदभ्यसुयंतु ये मे मतमिदम नित्य म्हणून तिष्ठंती मानवा श्रद्धावंतो अनुसूयंतो मुच्यन्ते ते बी कर्मभी. माझं हे मत अनुसरतात, माझ्या मताचं पालन करतात, ते कर्मापासून मुक्त होतात. अर्जुना म्हणून काय कर, एक ते परंतु जे द्वेष करणारे आहेत, मूर्ख आहेत, ह्या माझ्या मताचे पालन करीत नाहीत. एक ते तदभ्यसुयंतो नानुतिष्ठन्ति मे म्हणतात सर्वमान विमूढांस्तान विधी नष्टान चेतसा. त्याला काय समजावं, ते जे माझ्या मताचे द्वेष करणारे आहेत, मूर्ख आहेत, माझ्या मताचे पालन करीत नाहीत, ते सर्व ज्ञानाविषयी रोगस्थ असलेले असतात, ते त्यांना पतित समज, ते लोक पतित आहेत. मग आपण पतित व्हायचं नाही म्हणून ते म्हणजे सदृश्यम चेष्टते स्वस्या प्रकृतेर ज्ञानवानपी प्रकृयंती भुखानी निग्रह किम करिष्यती. अर्जुना जाणता देखील आपल्या स्वभावाला प्रमाणच वागत असतो. सर्व काही म्हणजे जाणता देखील म्हणजे ह्या तीन गुणांनाच वागतो. ज्याला जाणता देखील आपल्या स्वभावाप्रमाणेच वागतो. सर्व प्राणी आपल्या स्वभावाप्रमाणेच वागतात, त्याच्यात निग्रह काय कामाचा, त्याच्यात निग्रह का करू नको अर्जुना. आणि मग काय करतो, इंद्रियासे इंद्रियाशार्थे राग देशो व्यवस्थितो तयर नवस मागच्छे तव हेसे परिपिंतुनो. अर्जुना, प्रत्येक इंद्रियाच्या विषयाविषयी राग आणि द्वेष हे ठरलेलेच असतात. इंद्रिय आणि त्याचे विषय. आता कान आहेत आपले, ह्या कान हे इंद्रिय, कानाचा विषय काय आहे? ऐकणे, चांगलं चांगलं ऐकणे, अश्लील ऐकणे, हा कानाचा विषय. आणि डोळ्याचा विषय पाहणे, मग अश्लील पाहणे हा डोळ्याचा विषय. आता हे इंद्रिय, प्रत्येक इंद्रियाच्या विषयाविषयी राग आणि द्वेष वर्तमान असतात, त्याच्या वस होऊ नये, कारण ते जीवात्म्याचे शत्रू आहे, असं श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणतात. आणि पुन्हा काय म्हणतात अर्जुनाला, अर्जुना श्रेयान स्वधर्म युग्न परधर्मात स्वनुष्ठितात स्वधर्मे निद्रम श्रेय परधर्मो भयावह.
चांगल्या रीतीने आचरलेल्या दुसऱ्याच्या धर्मापेक्षा आपला धर्म कमी प्रतीचा असला तरी आपलाच धर्म आपण आचरावा. दुसऱ्याचा धर्म जर आचरायला गेलो तर आपण तर तो परधर्म भयावह आहे. आणि मग हे ऐकल्यानंतर अर्जुन श्रीकृष्ण महाराजाला म्हणतो, देवा अथ केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजिता. माणूस कोणाच्या प्रेरणेने पाप करतो, कोण कोण आपल्याला पाप करायला होतंय, असं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन विचारतो. ते म्हणतो, देवा, मानव जबरदस्तीने नियुक्त केल्याप्रमाणे इच्छा नसून देखील, इच्छा न करून देखील, इच्छा नसून देखील कोणाकडून प्रेरणेला प्राप्त झाले होऊन पापाचे आचरण करतो. ते म्हणतो अर्जुन म्हणतो, देवा अथ केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषा अनिच्छनपि वार्ष्णेय बलादिव नियोजित. कोण आपल्याला, कोणाच्या प्रेरणेने आपण पाप करतो, आम्ही पाप करतो. श्री भगवान वाच, श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना काम एष रजो एष काम एष क्रोध एष रजो गुण समुद्भवा महाशनो महापापमा विद्यनामी हे वैरिना. अर्जुना, रजोगुणापासून उत्पन्न झालेला होणारा सर्वभक्षक महाशनो सर्वभक्षक हा पापी काम, हा क्रोध याविषयी याला वैरी समज. का बरं आपण करतो पाप? कारण काम येस हा काम, हा क्रोध, क्रोध येस रजोगुण समुद्भवा, रजोगुणापासून उत्पन्न होतात. आणि ते कसे येतं? महाशनो खादाड, महाशनो म्हणजे महाखादाड आणि महापापमा म्हणजे पापी आहे आणि आपल्या ज्ञानाला झाकून टाकणारे आहेत. विद्येनं हे वैरिनाम. कसे झाकतात ते? धुमेना व्रियते वनीर यथा दर्शो मलेनच. कसे? जसं धुरानं अग्नी झाकला जातो, धुमेना व्रियते वन्नीर, वन्नीर म्हणजे अग्नी झाकला जातो, यथा दर्शो मलेनच, किंवा आरसा धुळीनं झाकले जातो, आरसा धुळीनं झाकला जातो. यथोल्बेन आवृत गर्भ, आणि जो गर्भ आपल्या पोटातला, आईच्या पोटातला गर्भ हा जारानं झाकला जातो. धुमेन आवरे वन्नीर यथादर्शो मलेनचे यथोल्बेन आवृत गर्भस तदा तेनेदम आवृतम. त्याप्रमाणे हा काम, हा क्रोध जाणत्याच्या ज्ञानाला झाकून टाकतो. आणि पुन्हा काय म्हणतात अर्जुना, वैरी आहे तो तसेच अर्जुना धुमेनावरती आणि आवृतम ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिना कामरूपेण कौंतेय दुष्पुरे नानलेन च. अर्जुना, हा या अग्नीसारख्या कधीच शांत न होणाऱ्या काम आहे. अग्नीमध्ये किती बी लाकडं टाकले तरी तो शांत होत नाही. तसा हा काम वासना कितीही भोगले तरी तुमचा काम शांत होत नाही. ते काय काय म्हणतात, कामरूपेण कौंतेय दुष्पुरे नानलेनच. हां, आणि इंद्रिया आहे कुठं राहतात मग? इंद्रियानी मनोबुद्धी रस्याधिष्ठान मुच्यते. कुठं राहतात? इंद्रिय, मन आणि बुद्धीमध्ये हे राहतात. मुच्यते एते मोहतेसे ज्ञान मावृत्त देईना. आणि तिथून आपल्याला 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 ते मोहित करतात, तिथून त्याची सूत्र हलतात. असं असं काम आहे माय बाबो. हा काम, हा क्रोध हा जाणत्याच्या ज्ञानाला झाकून टाकतो. आता मला सांगा, हा जो म्हणजे नारद होते, नारद देवर्षी होते ते, पण देवर्षी होते त्याला ज्ञान कमी नव्हतं. ते म्हणजे स्वर्ग मृत्यू पाताळात ते जायचे आणि कळ लावायचे. आणि मग असे जे आणि ब्रह्माचे पुत्र होते, ब्रह्मदेवाचे पुत्र. आणि असा जे नारद होता त्या नारदाला देखील ह्या कामानं क्रोधानं भुलविलं आणि आणि त्याला काम उत्पन्न केलं. काम उत्पन्न केलं. त्याला मग वाटलं, त्याच्या मनात इच्छा झाली की आपण पत्नी करायला पाहिजे. आणि मग पत्नी करायला पाहिजे. मग त्यानं पाहायला विचार केला की श्रीकृष्ण महाराज आहेत, श्रीकृष्ण महाराजाला 16,108 पत्नी आहेत. मग त्यानं जर आपल्याला एक दिली तर काय फरक पडणार आहे? मग हा गेला त्याला श्रीकृष्ण महाराजांना म्हणला, देवा मला तुला 16,108 पत्नी आहेत, मला एक देऊन टाकते तिथली. ते म्हणले हो ठीक आहे. श्रीकृष्ण महाराज कसे त्या त्रिगुणात्मक नाहीत, ते त्रिगुणानुसार कर्म करणारे नाहीत, रागावले नाही. ते म्हणले शांत टोक्याने म्हणले, हे म्हणले नारदा, तू मी ज्या घरी नाही त्या घरची बाई तू घेऊन जाय, असं शांत चित्तानं. आणि कारण हे सर्व करता होते, सर्व म्हणजे काय होतं ते सर्व शक्तिमान होते, काही बी करू शकत होते. तर ते प्रत्येक घरोघरी त्याला दिसले नारदाला, प्रत्येक घरी. आता 16,108 घरं फिरायचे म्हणल्यावर त्याला काही कमी त्रास झाला असेल का? पण तो फिरत फिरत राहिला. शेवटी सगळ्या घरी श्रीकृष्ण महाराज त्याला दिसले.
फक्त सत्यभामा नावाची बाई होती, ती त्याची बहीण होती. त्या बहिणीच्या घरी श्रीकृष्ण महाराज गैरहजर. आणि मग ते गेले त्या सत्यभामाकडं आणि सत्यभामा म्हणली, ये दादा ये दादा. आणि असं म्हणल्यानंतर त्याला अतिशय म्हणजे लाज वाटली, त्याची स्वतःचीच लाज वाटली. आणि तो एका विहिरीवर जाऊन बसला, बारवीवर. आणि बारीवर जाऊन बसल्यानंतर श्रीकृष्ण महाराज तिथं आले आणि त्याला म्हणले, काय झालं नारदजी? ते म्हणले असं असं झालं. आणि मग ते म्हणले, मग ह्या विहिरीत उडी मारा, शांत होता ना तुम्ही. मग त्यानं विहिरीत उडी मारली आणि काय गमत, नारदाचा नारदी झाला. म्हणजे ह्या कामानं अशा नायाला पण म्हणजे देवर्षीला पण बोलिलं, कामानं विश्वामित्र ऋषीला पण बोलिलं. अहो श्रीकृष्ण महाराजाच्या म्हणजे कामानं एवढ्या लोकांना म्हणजे अनेक लोकांचे घरं बर्बाद झाले, अनेक लोकांचे राज्य नष्ट झाले, रावणाचं राज्य नष्ट झालं. असा काम आहे, काम एस क्रोध आहे. तर तो काय करतो, इंद्रिया मनबुद्धीमध्ये राहतो. इंद्रियानी मनोबुद्धी रसाधिष्ठान मुच्यते, त्याचं अधिष्ठान तिथे आहे. इंद्रिय मनोबुद्धीमध्ये तो राहतो आणि तिथून आपल्या ज्ञानमावृत्ती येते ज्ञानमावृत्ती देईना. मग अर्जुन म्हणले, श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना तस्मात् इंद्रियान्यादो नियमे भरतर्षभो पापमानम प्रजेहनम ज्ञान विज्ञान नाशनम. त्याला नियमित कर, त्याला तस्मात् इंद्रियान्यादो नियमे भरतर्षभ पापमानम प्रजेहनम ज्ञान विज्ञान नाशनम. अर्जुना या कामशत्रूचे इंद्रिय मनबुद्धी हे अधिष्ठान आहेत. अर्जुना त्याकरता तू प्रथम इंद्रियाचे संयमन कर. त्यामुळे तू इंद्रियाचे संयमन कर आणि ज्ञान आणि भक्ती विज्ञानाचे नाश करणारे या पाप कामाला ठार मार. काय म्हणले, तस्मात् इंद्रियाने दो नियमे भरतर्षभ पापमानम प्रजहीनम ज्ञान विज्ञान नाशेनम. हा अर्जुना, इंद्रियानी परान्या हुरिंद्रिय परम, इंद्रियापेक्षा मन श्रेष्ठ आहे. इंद्रियानी परान्या हुरिंद्रिय बे परमन आणि मनसस्तु पराबुद्धी, मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे. मनसस्तु पराबुद्धी आणि यो बुद्धे परतस्तुसा. आणि हा काम त्या बुद्धीच्या पलीकडे आहे. बुद्धीला देखील तो म्हणजे दाबून टाकणार आहे, बुद्धीला देखील भ्रमित करणार आहे.
वर चालली.
मन इंद्रियानी परान्या हुरिंद्रिय बे परमन मनसस्तु पराबुद्धी यो बुद्धे परतस्तु. म्हणून अर्जुना येऊन बुद्धे परम बुद्ध्वा संस्तभ्यात्मानमात्मना जय शत्रू महाभाव कामरूपम दुरासम. अशा प्रकारे बुद्धीपेक्षा श्रेष्ठ म्हणजे वरचढ बलिष्ठ जाणून मनाला आवरून जिंकण्यास अति कठीण असलेल्या वासनारूप शत्रूला तू ठार मार, असं श्रीकृष्ण महाराजांना तिसऱ्या अध्यायामध्ये शेवट करताना आपल्याला सांगितलंय. नुसत्या अर्जुनाला सांगितलं नाही, पण आपल्याला देखील त्यातून उपदेश दिलेला आहे. आणि त्यांनी सांगितलंय की कामाच्या क्रोधाच्या आरी जाऊ नका. त्रिविधम नरक्षेदम द्वारम नाशेन आत्मना. तीन प्रकारचे नरकाचे द्वार आहेत, तीन द्वार आहेत, काम, क्रोध, लोभ. त्रिविधम नरक्षेदम द्वारम नाशेन आत्मना काम क्रोध तथा लोभ तस्मादेतन त्रयम त्यजेत. म्हणून त्या त्या तीन दाराच्या नादी आपण लागू नये. काम, क्रोध, लोभ हे तीन लोकांच्या नादी आपण लागू नये. तस्मात इंद्रियाने दो हा नाही काम हे त्रिविधम नरक्षेदम द्वारम नाशेन आत्मना काम क्रोध तथा लोभ तस्मादेतम तयम त्यजेत. त्यामुळं ते श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना एते मुक्त कौंतेय तमो वारे श्री आचार त्यात्मन श्रेयस ततो याती परामगती. म्हणजे ह्या तीन दारापासून जो बचून राहतो, स्वतःचा बचाव करतो, कामाच्या आरी जात नाही, क्रोधाच्या आरी जात नाही, लोभाच्या आरी जात नाही, तो माणूस काम क्रोध तथा लोभ तस्मादेतम तयम त्यजेत. ए तयारी मुक्त कौंतेय तमो द्वारे त्रिभिर्नर आचार त्यात्मन श्रेयस ततो याती परामगती. त्या तीन द्वाराच्या जो नादी लागत नाही त्याची मायबाबा परामगती होत असती. म्हणून मायबापो तुम्ही त्या काम क्रोध लोभाच्या नादी लागू नका आणि तुमची परामगती करून घ्या असं तुम्हाला विनंती करतो. आणि मला हिंदी भाषा अशी फ्लुएंट बोलता येत नाही, फ्लुएंट म्हणजे चांगली बोलता येत नाही. त्यामुळे मी आता एका माझ्या सद्भक्तानं काय शांता Deval, शांतादेवी म्हणतात की हिंदी बोला. अरे बाबा ताई मला हिंदी बोलता येत नाही हो. आणि हिंदी माझं सगळं जीवन मराठीमध्ये गेलं, शिक्षण माझं MA Marathi आहे, त्यामुळे मला मराठीच बोलता येते. आणि त्या मराठी इंग्लिश पण तेवढी बोलता येत नाही आणि संस्कृती नाही बोलता येत. तर ताई तुमचं आम्ही हे पूर्ण करू शकत नाही, पण तुम्हाला तरीही मी तुम्हाला दररोज सांगतच जाईल. आणि तुम्ही जरी कळालं नाही, समजलं नाही तरी बी ताई तुम्ही ऐकायला या, निदान ऐकलं तरी बी तुमच्या पापाचा क्षय निश्चितच होणार आहे. तर आर्यन सुधांशू महाराज काय म्हणतात, may God bless you with every happiness. बरं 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 साहेब, मला परमेश्वर हे करीन. आता माझे लय दिवस राहिले हो साहेब, आता माझे 2-4 वर्षे राहिलेले आहेत, तेवढ्यासाठी शुभेच्छा द्या, बाकी काही नाही. पण मला शक्ती द्या म्हणा परमेश्वराला, असं म्हणा की ह्या ओल्ड मॅनला फक्त एकच करा की याला आम्हाला शिकवण्याची, आम्हाला गीता सांगण्याची शक्ती द्या, असं मी तुम्हाला परमेश्वराला सांगण्याबद्दल विनंती करतो. आणि मायबापो इथंच संपतो. परंतु मायबापो एक विनंती करतो तुम्हाला, ह्या चॅनलला माझं आपलं Deval official ग्रुप आहे, गीता ग्रुप येतो, ते गीतेचं तत्त्वज्ञान जगापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. तर आपण पोहोचू शकू का नाही काय माहीत, आपल्याला भाषेची अडचण येते, आपण मराठीशिवाय बोलू शकत नाहीत, परंतु तरीही निदान मराठी भाषिक लोकांना तरी हे तत्त्वज्ञान कळावं अशी आपली इच्छा आहे. आणि त्यामुळं त्याला सबस्क्राईब मिळणं गरजेचं आहे. मग सबस्क्राईब फार कमी येतं आपल्याला, तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा अशी विनंती करतो. आणि उद्या 2 वाजता पुन्हा तुमच्या पुढं हजर होण्याचं वचन देतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.